नमस्कार, जय महाराष्ट्र. तर माझा आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ असा आहे की सध्या आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत portal वर एक ऑप्शन आलेला आहे की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांना KYC करायची आहे. त्या, त्या सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने मी सरकारला अशी विनंती करत आहे की नारीशक्ती ॲपवर ज्या महिलांनी फॉर्म भरला किंवा अंगणवाडी सेविकांकडे ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांनाही याच portal वर ई KYC करण्याची संधी उपलब्ध सरकारने करून द्यावी, कारण का त्या महिलांकडे आता काहीच ऑप्शन नाहीये, त्या काहीच नाही करू शकत आहेत. तर माझी अशी सरकारला त्या म-, सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने अशी विनंती आहे की या सर्व महिलांना, म्हणजे ज्यांनी नारीशक्ती ऐप फॉर्म, फॉर्म भरला त्यांनाही आणि ज्यांनी अंगणवाडी सेविकांकडे फॉ-, फॉर्म भरला त्यांनाही सरकारने portal वर घ्यावं आणि त्यांना पोर-, portal वरच, म्हणजे ज्या website वर तुम्ही आत्ता दिलेला आहे ऑप्शन ई KYCचं योजनेच्या अंतर्गत, तर त्याच portal वर या सर्व महिलांना एकत्र घेऊन तिथंच त्यांची ई KYC करावी, जेवढ्याही पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी. तर आता ही सरकारने काय सरकारकडून अपडेट येईल त्या अपडेटची नक्कीच आम्ही सर्व वाट पाहत आहोत. आणि मी हे का बोलत आहे जर हा प्रश्न असेल तर मी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेवर पहिल्या दिवसापासून या सर्व पात्र लाभार्थी महिलांना गाईड करते, मार्गदर्शन करते आणि बऱ्याचशा महिलांना आपल्या माध्यमातून लाभ सुद्धा मिळालेला आहे आप-, आपण जेव्हा त्यांना गाईड केलेला आहे. तर असेच तुमचेही काही प्रश्न असतील तर Manisha Dhumal official या युट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. आपण सर्व माहिती लाईव्ह त्या युट्यूब चॅनलवरती आपल्या देत असतो. म्हणजे जेवढ्याही पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना नक्कीच portal वरच ई KYC करण्याची संधी उपलब्ध करून देईल सरकार, अशी अपेक्षा सरकारकडून आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.